नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगावच्या उपबाजार समिती सायखेडा येथे. चला तर आज आपण जाणून घेऊ आजची आवक व आजचे बाजारभाव. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.
काय भाव गेला हो कांदा?
1050.
1050. हा 1050 रुपये गेलाय.
मग 50 तुला 50 माल आहे.
1050 रुपये. कुठला आहे दादा कांदा?
हा सायकल.
सायखेडा. किती राहिला कांदा? बर.
कांद्याला काय एवढं मार्केट?
काय भाव गेला दादा गोल्टी? 816. 816 रुपये गेली गोल्टी. कुठली दादा गोल्टी? नगर. 816 रुपये. बर. आपला काय भाव गेला हो दादा?
615.
615. मीडियम साईज मध्ये 615 रुपये गेलाय. साधे 615 रुपये. कुठले? पेंडाळी. बर. काय भाव गेला आपला? 870. खादे 870 रुपये गेली. 870 रुपये. काय भाव गेली हो दादा गोल्टी?
गोल्टी 580.
580 रुपये. 580. कुठली दादा गोल्टी?
गोल्टी महाजनपूर.
महाजनपूर. किती राहिला कांदा अजून आपला?
कांदा आहे अजून 50-60 क्विंटल.
50-60 क्विंटल. तयार आहे का सगळा?
नाही नाही, काढायचं अजून.
काढायचा आहे. बर. काय भाव गेला हा गोल्टी? 650. 650 रुपये. कुठली दादा गोल्टी? कुठली गोल्टी? गुळवंच. बर. खाद काय भाव गेली हो? काय भाव गेली खाद? खाद
661.
661 रुपये. कुठली दादा?
चांदोरी.
चांदोरी. 661 रुपये. आपली काय भाव गेली हो खाद? 500. ही 500 रुपये गेली खाद. कुठली दादा? सोनगाव. बर. काय भाव गेला हो? कांदा काय भाव गेला? 1159 रुपये. 1159 रुपये. कुठला आहे दादा? सिद्ध पिंपरी. बर. 1159 रुपये.
कोण आहे मालक इड? काय भाव गेली गोल्ड? 892. 892 रुपये गेली. 892 रुपये. कुठली दादा? शिंपी टाकळी. बर. काय भाव गेली गोल्टी? 573 रुपये. बर, 573 रुपये. काय भाव गेला? काय भाव गेला? 1030. हा 1030 रुपये गेलाय. माल बघू शकता, 1030 रुपये. कुठला आहे का? कुठला आहे का?
खेरवाडी, खेरवाडी.
केरवाडी. बर, 1030 रुपये. काय भाव गेला? 1080. 1080 रुपये. कुठला आहे दादा? खेरवाडी. बर. काय भाव गेला हो काका? 941. 941 रुपये गेलाय. 941 रुपये. काय भाव गेली गोल्टी? 687. 687 रुपये गेली गोल्टी. 687. कुठली दादा गोल्टी? कुठली आहे? भोसा भेंडाळी. बर. हा काय भाव गेला? 940. लाल कांदा आहे का? बर, लाल कांदा आहे. 940 रुपये गेला. 940 रुपये. काय भाव गेली काका गोल्टी? काय भाव गेली? 600. 600 रुपये. कुठली दादा? बेरवाडी. बर. काय भाव गेला? 800. गोल्टी 800 रुपये गेली गोल्टी. 800 रुपये. कुठली दादा? पिंपळगाव निपाणी. बर. काय भाव गेला हो कांदा? काय भाव गेला?
660.
660 रुपये खादे. 660 रुपये गेली. 660 रुपये.
कोणाला आहे?
काय भाव गेली गोल्टी?
काय 600.
600. ही 600 रुपये गेली. 600 रुपये. कुठली दादा गोल्टी? भेंडाळी. काय भाव गेली आपली गोल्टी? आपली काय भाव गेली गोल्टी? गोल्टी काय भाव गेली? 771. बर, 771 रुपये. कुठली दादा? भेंडाळी. बर.
काय भाव गेला हा? 1100. 1100 रुपये गेलाय. 1100. कुठला आहे दादा? कुठला आहे? चांदोरी. चाटोरी. बर. बोला, काय भाव गेली गोल्ड?
400.
400. ही 400 रुपये गेली. 400 रुपये. कुठली दादा?
महाजन.
महाजनपूर. काय भाव गेला रे? 1025. 1025 रुपये. कुठला आहे दादा? खेरवाडी. बर. काय भाव गेला आपला कांदा? 900. हा 900 रुपये गेलाय. 900 रुपये. कुठला आहे दादा? सय्यद पिंपरी. बर. काय भाव गेली गोल्टी? काय भाव गेली? आपला काय भाव गेला?
1025.
1025. हा 1025 रुपये गेलाय. 1025 रुपये. काय भाव गेला? काय भाव गेला? 370. हा गोल्टा ही मिक्स आहे. 370 रुपये गेले. 370 रुपये. काय भाव गेला?
892.
892. 892 रुपये गेले साधे. 892 रुपये. कुठला आहे दादा? साटोरी. काय भाव गेला दादा? 1035. हा 1035 रुपये गेलाय. 1035. कुठला आहे दादा? भेंडाळी. बर. हा काय भाव गेला? 926 रुपये. कुठला आहे दादा? शिंगवा. 926 रुपये.